तुम्हा सगळ्याला हात खाली घ्याय सांगितले होते. विठ्ठल. जगी ऐसा बाप व्हावा, ज्याचा वंश मुक्तीस जावा. पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. मुळी बाप होता ज्ञानी, तरी आम्ही लागलो ध्यानी. तुका म्हणे मी पोटीचे बाळ, माझी पूर्वा ब्रह्मेची गाळ. माई बापा हो, तुकोबरायांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आज आपण एका पुण्यवान बापाच्या श्राद्धानिमित्त, पिंडदानाच्या विधीनिमित्त या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. बापाविषयी सांगाल एवढं कमी आहे बघा. जसं भगवंताचं चरित्र या मुखानं वाखाणणं शक्य नाही, तसं बापाचं चरित्र सांगणं एवढं शक्य नाही हो. ज्याची कीर्तीची एवढी अगाध आहे की त्या मुखानं सांगणं सोपंच नाही. पण ऐका ना, बाप कसा असतो सगळ्याच्या लक्षात येईल. उमेश आणि रमेश नावाचे दोन मित्र होते.